संघटना सोलापूर महानगरपालिकेचा, पेन्शनर संघटना सोलापूर महानगरपालिकेचा, पेन्शनर संघटना सोलापूर महानगरपालिकेचा.
दर्शक नमस्कार, ग्राउंड रिपोर्ट या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. 30-40 वर्ष इमाने इतबारे सेवा करायची आणि नंतर मात्र सेवानिवृत्तीचे काही लाभ जर घ्यायचे असतील तर मात्र अर्ज विनंत्या विनवण्या करायच्या आणि इतकं होऊनही कुठं दाद मिळत नाही म्हणल्यानंतर उपोषणाचा मार्ग पत्करायचा. अशी एक नामुष्की सोलापूर महानगरपालिकेच्या आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून येते आणि यासाठी सोलापूर महानगरपालिका पेन्शनर संघटना आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणास बसलेली आहे. नागरिकांची सेवा केली, आपलं कर्तव्य सगळं बजावलं आणि यानंतर सेवानिवृत्तीचा लाभ घ्यायचा म्हणल्यानंतर प्रशासन जुमानालाच तयार नाही, दखल घ्यायला तयार नाही, अशी ही सगळी शोकांतिका आहे. आणि ज्या मागण्या प्रमुख आपल्याला दिसतात त्यामध्ये शासन नियमाप्रमाणे 50% महागाई भत्ता लागू करावा, फरकासह तो अदा करावा, याचबरोबर ज्येष्ठ सेवानिवृत्तांचं वय 80 वर्षाच्या पुढे असेल वाढीव पेन्शन लागू करावी, सातवा वेतन आयोग 1 वर्षाचा फरक मिळावा, अशा या सगळ्या मागण्या, त्याचबरोबर 5वे 6वे 7वे वेतन आयोग याचाही फरक मिळावा, अशा काही मागण्या, त्याचबरोबर अन्य काही मागण्या आपल्याला दिसून येतात. नेमकं या सेवानिवृत्त मंडळींचं मागणं काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळं साखळी उपोषण सुरू असताना अजूनही प्रशासन याला काही जुमानाला तयार नाही. एकीकडे आपण बघतोय म्हणजे सोलापूर महानगरपालिकेचे सगळे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, नागरिकांकडनं अगदी बांधकाम परवान्यासाठी सुद्धा मजबूत रक्कम गोळा केली जाते, वास्तविक सेवा सुविधा कितपत मिळतात हा स्वतंत्र विषय झाला, विकास शहराचा होतोय का हा पण एक भाग झाला. मग शेवटी एवढा जर निधी नागरिकांकडनं कराच्या रूपात गोळा होत असेल तर मग शेवटी हा पैसा जातो कुठं असा पण एक सवाल येतो आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना उपोषण करावं लागतं, ही दुर्दैवी बाब आहे. पदाधिकारी सोलापूर महानगरपालिका पेन्शन संघटनेचे पदाधिकारी माऊली पवार आपल्यासोबत आहेत. सर, साखळी उपोषण जे आहे ते चालू आहे आणि आपण बघतो की आंदोलनाला मोठा प्रतिसाद आहे. ज्या मागण्या आहेत त्या काय आहेत आणि प्रतिसाद प्रशासनाकडनं का मिळत नाहीये?
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या प्रथम सर्व माझ्या बांधवांना, सोलापूर महापालिका प्रशासनाला, माननीय आयुक्तांना शुभेच्छा देतो. आमची मागणी काळपर्यंत जी होती, महागाई भत्ता आमचा 24% फरक होता, तो मिळत नव्हता. त्यांनी आज स्वातंत्र्य दिनाचा झेंडा फडकावत असताना सगळ्यांना 5% महागाई भत्ता दिलाय. मी सोलापूर महापालिका पेन्शनर असोसिएशनकडून त्या निर्णयाचं मी स्वागत करतो, कारण लयच नाराज होऊन चालणार नाही. आम्ही तिथं काम केलंय, ते आमच्यासाठी घर आहे, आमचं मंदिर आहे. आमचं मागणी एवढंच आहे की आता जी पेंडिंग पडलेला 19% महागाई भत्ता आहे त्याचा टाइम बॉन्ड द्या की 6 महिन्यात देतो, वर्षात देतो, असं लेखी द्या म्हणतो. एकदम किरकोळ आहे. काय झालंय, पेन्शनर संघटना आत्तापर्यंतच्या इतिहासात भारत स्वतंत्र झाल्यापासून सोलापूर शहरात कधीच आंदोलन केलं नाही. 9
वेळ आलेच नव्हते.
ऑगस्ट क्रांती दिना दिवशी आम्ही 7 दिवस झाला, आज 15 ऑगस्ट आहे, 7वा दिवस आहे साखळी उपोषणाचा, आणि महापालिकेचा एकही पदाधिकारी अधिकारी इकडे फिरकलेला नाही. हे आमचं दुर्दैव आहे. का हो, हे स्मार्ट सिटी शहर करत असताना आमचं काय योगदान आहे का नाही आमच्या लोकांचं? हे दखल घेणार नाही तुम्ही? बरं का आम्ही आवाज बी मागतोय का? तुम्ही लोकांना कर्ज काढून देता, आत्ता राज्य शासन देतंय, नाही तिथून अनुदान आणताय, नाही तिथून कर्ज घेताय. आज या राज्याला 8 लाख कोटीचं कर्ज आहे. तुम्ही घरी बसून फक्त लाडकी बहीण म्हणून 1,500-1,500 हजार अकाउंटला टाकताय. टाका, आमचा विरोध नाहीये. आमच्या हक्काचे द्यायला का विरोध करताय? आमच्या मागण्या काय आहेत? महागाई भत्ता राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला जेवढा आहे तेवढाच मागतोय. आमचा 7व्या वेतन आयोगाचा फरक जेवढा पेंडिंग आहे तो मागतोय. आत्ता महापालिका महिन्याला कार्यरत कर्मचाऱ्याला आणि पेन्शनरांना 12 कोटी रुपये पगारीपोटी देते. आता असा वाढ किती होणार आहे? आम्हाला समजा 50% महागाई भत्ता वाढवला तर आमच्या पगारात 5 ते 6 हजार रुपये चालू कर्मचाऱ्यांना आणि सफाई कामगारांना 1000 ते 2000 रुपये वाढवणार आहे. महापालिकेवर बोजा महिन्याला 2 कोटीचा पडणार आहे किंवा 3 कोटीचा पडणार आहे. एवढ्यासाठी आम्ही रस्त्यावर आलोय. फुटपाथवर चांगले चांगले अधिकारी येऊन बसलेत. बरं, यांना काय आहे, येणाऱ्या पेन्शनमधले 50% रक्कम दवाखान्यात खर्च होते. ह्या सगळ्यांना व्याधी आहेत. दुर्दैवा साहेब, परवा दिवशी आमच्याच एक सहकारी इथं बोवळून पडले, त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. काल सकाळी त्यांचं हृदयविकाराचं त्यांना अटॅक आला आणि त्यांची अँजिओप्लास्टी झाली. महापालिका प्रशासन आमच्या मृत्यूची वाट पाहते का? हे दुर्दैव आहे. आम्ही काय म्हणतोय, आम्हाला विचारा.
एक प्रशासनाची अडचण तुम्हाला त्यामध्ये काय दिसते की ज्याच्यामुळं हे मिळत नाहीये?
प्रशासन नेहमीप्रमाणे महापालिकेकडे पैसे नाही म्हणून सांगतंय. साहेब, टॅक्स कुठे जातो? 3 वर्ष झालं महापालिकेत पदाधिकारी नाहीत, नगरसेवक नाहीत, त्यांचा निधी कुठे जातो? भांडवलीवर तुम्ही प्रत्येक वर्षी खर्च करता, नगर वार्ड वाईज निधी, तो खर्च होत नाही, तो पैसा कुठे जातो? पैसे नाहीत म्हणून सांगताय आणि पैसे नाहीत म्हणून तुम्ही 2010 पासून ते आतापर्यंत थकबाकी मागील 14 वर्ष झालं. साहेब, 1978 सालचा करार आमचा, की राज्य शासन जे वेतन देतं, जे भत्ते देतात, त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्था असलेल्या महापालिका नगरपालिकेला देतात. दुर्दैव असं की महाराष्ट्रातल्या कुठल्याच महापालिकेला पेंडिंग नाही, एकमेव सोलापूर महापालिका आमच्यावर अन्याय होत आहे. त्यामुळे आम्ही न्याय हक्क मागण्यासाठी बसलेलो आहे आणि महापालिका प्रशासन दुर्लक्ष करतं, ही निषेधार्ह बाब आहे.
चव्हाण साहेब आपल्याबरोबर. चव्हाण साहेबांचा हा सगळा जो सेवा काल जो आहे खरं तर या अशा सगळ्या महापालिकेच्या सेवेमध्ये झालेला आहे आणि जी परिस्थिती आहे ती त्यांना चांगली अवगत आहे. चव्हाण साहेब, काय परिस्थिती आहे आणि हे देण्यामध्ये काय अडचणी महापालिकेला? त्या मागण्या तुमच्या आहेत
सर, आमच्या मागण्या माऊली पवार साहेबांनी आत्ता सगळ्या सांगितलेल्या आहेत. 1978चा जो करार झालेला आहे महापालिकेमध्ये, त्यावेळेला संप झाला होता आणि करार झाला, महाराष्ट्र शासनाप्रमाणे सगळ्या सोयी सवलती आम्हाला द्या. 2010-11पर्यंत आपल्या महानगरपालिकेत आपले लोकल अधिकारी होते. प्रशासकीय म्हणजे फक्त एक आयुक्त आणि एखादा PH आला तर आला, नाही तर नाही, बाहेरचे, आणि सगळे आपले अधिकारी होते.
बाहेरचे.
त्यामुळं 2010-11पर्यंत आपले सगळे पैसे महागाईचे वगैरे सगळे पैसे ज्या त्या वेळेला मिळालेले आहेत. त्यानंतर सगळे शासकीय अधिकारी हळूहळू आले, त्या लोकाला आमच्याबद्दल कुठलीही सहानुभूती नाही, काही नाही आहे. आणि हे 2011पासून आमचा जे महागाईचा फरक आहे तो तटत गेलेला आहे. आमची मागणी आहे की बाबा आता आमच्यामध्ये 4,500 पेन्शनर आहेत. 4,500 पेन्शनरमध्ये जवळजवळ 70% हे चतुर्श्रेणीचे कर्मचारी आहेत. त्या लोकांची आयुर्मर्यादा मी तुम्हाला सांगणं गरजेचं नाही, सगळं ह्याचं काम करतात, ते घाणीचं काम करतात, त्यांची कमी होती आयुर्मर्यादा. अशा परिस्थिती महापालिका अजून किती लोकांना मारणार आहे? माहिती अधिकारात 2013ला मी माहिती घेतली होती, पाचव्या वेतनामध्ये किती लोक जिवंत आहेत, किती लोकांना देण्याचं आहे. 650 लोकांना महापालिका पाचव्या वेतनाचा फरक देणार होती. त्यामध्ये जवळजवळ त्यावेळेला 175 लोक स्वर्गवासी झाले होते आणि त्यांचे फॅमिली पण गेले होते. मग तुम्ही पैसे कुणाला देणार आहेत आमच्या हक्काचे? आम्ही पेन्शन मागतो म्हणजे कुठली मेहरबानी नाही आहे. अरे घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली, त्या घटनेप्रमाणे आमचा अधिकार आहे तो मागतोय, आणि हे मागण्यासाठी आम्हाला असं रस्त्यावर बसावं लागतंय. आज साहेब 2-3 दिवसापासून
एक असा संवादाचा मार्ग असतो, ज्या ज्या वेळेला या संदर्भात चर्चा झाली त्यावेळेला मुद्दे पालिकेकडनं काय मांडण्यात आले?
आम्ही मला वाटतं 10 तारखेलाच आम्ही भेटायला गेलो होतो लोकरे साहेबाला, आणि त्यांनी आम्हाला मोघम उत्तर दिली. त्यानंतर या ठिकाणी खासदार मॅडम आले होते, त्यांनी म्हणले मी भेट घालून देते आयुक्तांची, त्यांच्यावर आम्ही गेलो. तर त्यावेळेला त्यांनी कुठलीही सकारात्मक आमची बाजू घेतलेली नाही आहे. माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे पैसे नाहीत आणि मी काय करायचं ते 5 तारखेला आम्हाला बोलवा ना, आम्हाला चर्चेला बोलवा. आम्ही माऊली पवार साहेब म्हणले आम्ही या शहराचे नागरिक आहेत, आम्हाला परिस्थिती माहीत आहे. आजच्या परिस्थितीला आज तुमच्याकडे फक्त GST आणि इथलं लोकल उत्पन्नावर चालली महापालिका, पण आपल्याला तडजोड करू ना आम्ही 24% द्या. आता दुसरं साहेब महत्त्वाचं, 7व्या वेतनाचा पी शिवशंकर साहेब असताना लेखी आदेश काढलेत.
पेन्शनर सेवकाला 1 वर्षाचा फरक रोखीनं द्या. पी शिशंकर साहेब गेले, ह्यांनी ते तसंच ठेवून बसले. आदेश आयुक्तांचे आदेश असताना तेही मॅडमला बोलल्यानंतर ते म्हणले ते गेले त्यांच्याकडून घ्यायचं.
मौली बरसम, पुढची भूमिका काय असेल? आता ही सगळी जी परिस्थिती आहेच आहे आणि तुम्ही म्हणता की कोणताही प्रतिसाद प्रशासनाकडे मिळत नाही, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता पुढची भूमिका कशा पद्धतीची असेल?
आम्हाला लोकांमधून प्रचंड मोठी सहानुभूती आहे. आमचं संघटन वरचेवर वाढतंय. पुढची भूमिका आत्ता कार्यरत जे कर्मचारी आहेत महापालिकेत ते सुद्धा सगळे आमच्याबरोबर सामील होतील. आमच्या तशा मिटिंग्स चालू आहेत. सोलापूरचे स्थानिक लोकप्रतिनिधी असलेले
आज तुम्ही जाता त्यात उद्या ते आहेत.
ते सुद्धा आमच्यासोबत यायला तयार आहेत. 1978चा नंतरचा मोठा संप महापालिकेत भविष्यात घडण्याची शक्यता आहे. आम्हाला काय म्हणायचं, सोलापूरच्या नागरिकांना आम्हाला वेठीस धरायचं नाहीये. आमच्या मागण्या तुम्ही किरकोळ आहेत समजून घ्या. अहो साहेब, कोल्हापूरला ते केशवराव भोसले सभागृह झालं, राज्य शासनानं तातडीनं 20 कोटी रुपये दिले. आमचे तर 2-2 कोटी महिन्याला वाढ होणार आहेत. एकदम किरकोळ आहे. जर राज्य सरकारनं ठरवलं किंवा महापालिका आयुक्तांनी ठरवलं तर किरकोळ गोष्ट आहे, पण उगीच हे वाढवालेत विषय. पण पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी कम्युनिकेशन झालेलं आहे. त्यानंतर अजितदादा पवार यांच्याशी कम्युनिकेशन झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांशी आमचं कम्युनिकेशन चालू आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये योग्य ती बैठक होऊन आम्हाला न्याय मिळेल अशी आमची आशा आहे. नाही झाली तर आम्ही आंदोलन अजून तीव्र करणार आहे.
मेलगे मॅडम, पैसा नाही हे कारण जे सांगितलं जातं ते पटतं काय?
हे कारण अजिबात पटत नाही का?
किंवा जे काही बाकीची कारणं दिली जातात त्याचंही काय
हो ना, तर कारण काय त्याच्यासाठी? जर प्रशासनाच्या मनात आलं तर ते कुठूनही याबाबतची तरतूद करू शकतात किंवा शासनाला वाढीव निधी, GST वगैरे मागू शकतात. आणि दुसरं म्हणजे 15 ऑगस्ट आला की आमच्या सगळ्या सेवकांना आनंद व्हायचा की बाबा आज आपल्याला महागाई डिक्लेअर होणार. आज सगळेजण हिरमुसलेले आहात आमचे लोक सगळे. कारण जसं आपण म्हणाल तसं आता की आमच्या ह्या सेवकांची तर मागणी आहेच आहे, पण एवढी सगळी मागणी कामावर असणाऱ्या कार्यरत सेवकांना सुद्धा त्यांनाही हे मिळालेलं नाही आहे.
लोकांची पण आहे.
त्यामुळं प्रशासन आणि कर्मचारी यामधला आयुक्त हे दुवा असतात. त्यांनी जेव्हा आम्ही बसलो इथं उपोषणाला, एवढी सिनियर मंडळी, शासन सिनियर लोकांचा केवढा आदर करतं, मग आमच्याबाबत का दुजाभाव असा? तर त्यांनी आम्हाला सामोरं जायचं होतं. लेबर ऑफिसर, सहाय्यक आयुक्त म्हणा, उपायुक्त म्हणा किंवा आयुक्त म्हणा, यांनी येऊन विचारलं पाहिजे, का मागण्या आहे तुमच्या, का तुम्ही बसलात, किंवा अशी अडचण आहे, तुम्ही तर काम केलेले लोक आहात, तुम्ही मार्ग सांगा काय करता येईल.
नाही, त्यांना मागणी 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 अवास्तव वाटते का त्यांना?
ही मागणी मुळीच अवास्तव नाही आहे. शासनाने विचार करूनच हे सगळं मंजूर केलेलं आहे, त्यामुळे ही मागणी अजिबात अवास्तव नाही आहे.
नाही, जी काही महानगरपालिका स्थिती आहे जी म्हणतात किंवा निधीच्या बाबतीची महापालिका मुद्दा उपस्थित करते,
करते. मग इतर कामाला सगळ्या निधी आहे त्यांच्याकडं, फक्त आमचं नाही. आणि परवाच कॉन्ट्रॅक्टर लोकांना दिले 60 कोटी, मग महापालिकेच्या लोकांना काय झालं द्यायला, त्यांना काय अडचण आहे त्याच्यामध्ये? आणि समजा असेल तर त्यांनी शासन दरबारी प्रस्ताव पाठवून, प्रतिनिधी पाठवून, स्वतः पाठपुरावा करून यामध्ये काहीतरी मार्ग काढणं आवश्यक होतं. आम्ही काय एकदम सगळं मागितलं नव्हतं, हप्त्यानी हप्त्यानी द्या म्हणलं होतं आम्ही, फक्त आम्हाला टाईम बाउंड द्या.
की बाबा ह्या तारखेला एवढं देतो, पुढं दिवाळीला एवढं देतो, जानेवारी 26 जानेवारीला एवढं, असं हलकं आपोआप बोजा हलका झाला असता ना.
चव्हाण साहेब, अस्वस्थता कशा पद्धतीची आहे सगळ्या आपल्या ह्या सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये?
आता बघा साहेब, या ठिकाणी बसलेले आहेत ते 70च्या पुढचे जवळजवळ लोक सगळे आहेत आणि परिस्थितीनं अत्यंत नाजूक परिस्थिती आहे. आमचा कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये औषध पाण्याला घरचा असेल, आमच्या घरच्या मंडळीचा असेल, हा खर्च होतो. आमचं म्हणणं एकच आहे बाबा, आमचा हक्काचं द्या आम्हाला आणि तडजोड करून द्या तुम्ही, आणि शासनाला तुम्ही निधी मागा ना. आत्ताच आमचे माऊली पवार साहेब बोलले, हो लाडकी बहीण लाडकी योजना सगळं करायला लागले, तर त्या शासनाला तुम्ही मागा, त्यासाठी तुमच्याकडे पैसा येतोय तिथनं, तुम्ही मागणी का करत नाही? मागणी करायला पाहिजे, आम्ही पाठपुरावा करतो. पण हे काही प्रशासन त्या बाबतीत काही विचार करायला तयार नाही आणि आम्हाला पेन्शनरला त्यांनी असं आडगळीत टाकल्यासारखं केलेलं आहे. आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या ह्याचा विचार करावा, ही विनंती.
पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी आणखीन याच्या आपल्यासोबत आहेत. जी अस्वस्थता आपल्याला आत्ता चव्हाण साहेबांनी सांगितली, असा हा उद्रेक आपल्याला दिसून येईल का? म्हणजे आता जी परिस्थिती याकडे जर लक्ष नाही दिलं तर पुढची परिस्थिती काय असेल?
सध्या पेन्शनरच्या मनात उद्रेकाची भावना आहे. प्रशासन कुठल्याही प्रकारचं नियोजन करत नाही देय रकमेच्या बाबतीत. यावेळेस आम्ही प्रशासनाला वारंवार भेटलो आहे, तरीसुद्धा प्रशासन दखल घेत नाही. पैसे नाही, पैसे नाही हे एकच पालुपत. त्याचं नियोजन कुणी करायला पाहिजे? प्रशासन प्रमुखांनी करायला पाहिजे, मग ते करत नाहीत ना. दर महिन्याला आम्ही सिनियरिटी लावा म्हणलं पेन्शनरची, त्याप्रमाणे दर महिन्याला थोडे थोडे पेन्शनरला द्या तुम्ही देय रकमा, त्या बाबतीतही दखल घेत नाहीत. आता वाढीव पेन्शनचा अर्ज आम्ही जानेवारी 24मध्ये दिला, त्याबद्दल अद्यापही कुठलीही भूमिका घेतली नाही त्यांनी. आज आमच्याकडे जास्तीत जास्त वयाचा पेन्शनर 97 वर्षाचा आहे, 97 वर्षाचा, बाळासाहेब जक्कल म्हणून. पूर्वी ते पब्लिक हेल्थ इंजिनियर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. 90 सालचे आहेत, 80 सालचे आहेत.
आपण पाहतो की आंदोलनाला वेगवेगळे म्हणजे लोकप्रतिनिधी असतील किंवा अन्य मान्यवर भेटी देत आहेत, पाठिंबा देत आहेत, पाठपुरावा देखील करतायत. यानंतरचा प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद आम्हाला सगळीकडून सारखा,
नाही म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांचा म्हणत नाही, प्रशासनाकडनं
प्रशासनाकडून काहीच प्रतिसाद नाही, वागणूकसुद्धा नीट देत नाहीत आम्हाला.
आता हे जे म्हणतो आपण की उद्या कर्मचाऱ्यांमध्ये आहेत ते कर्मचारी जे आहेत त्यांना देखील त्यांच्यामध्ये सुद्धा हा उद्रेक निर्माण होईल आणि आपण म्हणतो की आता पुढची जर भूमिका म्हटली तर मग पालिकेत संप घडवावा लागेल अशा प्रकारचं
निश्चित निश्चितच निश्चितच तशी बोलणीही झाली आहे आमची कामावरील कर्मचाऱ्याची आणि आमची. ते आता सोमवारपासून आम्ही त्यामागे लागणार आहोत.
मॅडम, आता म्हणजे आपण बघतो की पालिकेमध्ये म्हणजे एकीकडे असं म्हणलं जातं की आम्ही काहीतरी आर्थिक शिस्त लावली पण आणि जो काही पालिकेवरचा ताण आम्ही कमी केला असा एक सूर त्याच्यामध्ये ऐकायला मिळतो. हे सगळं होत असताना आज तुमच्या मागणीसाठी तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं.
वाटतं हे पटतं का की आर्थिक शिस्त महापालिकेला लागते?
आर्थिक शिस्त लागली किंवा नाही हा जरासा संशोधनाचा विषय आहे तसं म्हणजे आमच्या दृष्टीने तर, परंतु आमचे प्रश्न आहेत तिथंच आहेत. आमचे प्रश्न काहीही त्याच्याद्वारे सुटलेले नाहीत आता सध्या.
मौली साहेब, आजच आपण बघतो की म्हणजे पालिका आयुक्तांनी वेगवेगळ्या घोषणा केल्या सगळ्याच, म्हणजे सगळ्या अर्थात तुम्ही त्याचं सगळं स्वागत केलं की जे काही चांगलं आहे ते आहे, पण हे सगळं होत असताना दुसरीकडे मात्र आपले सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी रस्त्यावर उतरलेले आहेत, याची दखल का घेतली जात नाही असं वाटतं?
ते आमचं दुर्दैव म्हणावं लागेल. मॅडमनी जर ठरवलं आणि मॅडम जर स्वतः इथे व्हिजिट दिल्या तर हे सगळे कोण आहेत, हे मॅडमचे जे एकेकाळचे सहकारी आहेत, तिथंच त्याच बिल्डिंगमध्ये यांनी काम केलंय. आणि त्याच लोकांना तुम्ही जर हक्काने येऊन सांगितलं मी जाईपर्यंत तुम्हाला न्याय देते, हे सगळे उठायला तयार आहेत. पण आमची दखलच घेतली जात नाही साहेब. का हो, आम्ही माणूस नाही का? आम्ही असंवैधानिक का मागितलं का? आमच्या हक्काचं मागतोय, न्यायिक मागतोय आणि न्याय द्यायचं त्यांच्या हातात आहे. मॅडमना अजूनही तुमच्या माध्यमातून विनंती करतो, मॅडम तुम्ही एक हाक द्या, हे सगळे कर्मचारी तुम्हाला महापालिकेचं कसं उत्पन्न वाढवायचं ह्यासाठी गाईडलाईन करायला तयार आहेत. महापालिकेमध्ये कुठे कुठे लूप होल्स आहेत हे सांगायला तयार आहेत. हे सगळी यंत्रणा फुकटमध्ये राहावं, आमचे सगळे लोक तयार आहे का ना आपण? हे सगळी यंत्रणा आम्ही महापालिकेला सहकार्य करायला तयार आहे. फक्त मॅडमने जर ठरवलं की मी तुम्हाला जायच्या आत तुम्हाला लिहून देते की तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करते, आम्ही लगेच उपोषण सोडायला तयार आहे.
आणि आता मी तोच मुद्दा मांडतो की तो आता जो सूर आपल्याला म्हणजे महापालिकेनं ऐकायला मिळतो प्रशासनाकडनं की आर्थिक शिस्त लागली आहे, आर्थिक जो काही ताण महापालिकेवर होता तो हळूहळू हलका होतोय, पण हे हलका होत असताना शिस्त लागली कशाला म्हणायची?
साहेब मी काय म्हणतोय, आत्ता जग लगेच झट मागणी
जे तुम्ही म्हटलं की आता खरी जी गळती आहे तर ती आहे,
नो डाऊट असू दे ना, हो का, गलती कुठं नाही, हे मोठं आहे म्हणल्यावर कुठेतरी लूप होल्स असणार, नो डाऊट. आम्हाला काय म्हणायचं आहे, टाइम बॉन्ड द्या मॅडम. एक वर्षात आमच्या आज 5% मागणी केली ना, पुढे दिवाळीला एक 5% द्या, त्यानंतर 26 जानेवारीला एक 5% द्या, 1 मेला एक 5% द्या. संपुष्ट जाणार ना साहेब, तुमच्या हातात आहे शेवटी. तुम्ही जर ठरवलं तर विषय तुमच्यासाठी किरकोळ आहे. तुम्ही जर ठरवलं ह्याला मार्गच काढायचा नाही, तुम्ही तसंच बसा म्हणलं तर आम्ही उठणार नाही जोपर्यंत
याला उदासीनता म्हणायची का? काय म्हणाय म्हणजे काय चाललंय?
प्रशासनाची उदासीनता, प्रशासनाचा कर्मचाऱ्यांकडे पेन्शनरकडे बघण्याचा दृष्टिकोन हा निगेटिव्ह आहे, त्यामुळे हा मार्ग निघत नाही. त्यांनी जर ठरवलं तर एका दिवसात तोडगा निघू शकतो. आम्हाला लेखी द्या, वर्षाच्या आत तुमच्या सर्व मागण्या आम्ही मान्य करू, आम्ही उठायला तयार आहे.
बेदखल का केलं जातं? एवढं मोठं आंदोलन आहे आपण बघतोय आणि सगळ्यांनीच गांभीर्याने घेतलेलं आहे, असं असताना सुद्धा पालिकेकडनं जवळपास असा उदासीनता आपण मी म्हटले ती का दिसून येते?
याला सर्वात महत्त्वाचं घटक म्हणजे प्रशासनच आहे. राजकारण आणि प्रशासन ह्या दोन्ही गोष्टी समतोलाने चाललं पाहिजे. आता सध्या बॉडी नाही आहे हा विषय गौण आहे. सर्वेसर्वा माननीय आयुक्तच आहेत. निर्णय घेण्याची क्षमता हो निश्चितपणे लागला असता, कारण त्यांना निर्णय घेण्याचे सर्वसाधारण अधिकार माननीय आयुक्तापेक्षा बोर्डाला असतात.
खरं बॉडी असली असं तर प्रश्न निकाली लागला असता.
आजपर्यंत जर इतिहास पाहिला की जनरल बोर्डानेच आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या एकमतांनी मान्य करून आम्हाला वेळोवेळी जे काय देय रक्कम आहे त्यांनी दिलेला आहे. हा प्रश्न उपस्थित झालेला आहे सन 2011पासून. त्याचा सातत्याने पुरावा पेन्शनर संघटना करीत आहे. शेवटी काय करायचं काय नाही हे आम्ही ठरवलं असं नाही, आम्ही विनंत्या करतोय, समक्षतेत भेटतोय, मात्र माननीय आयुक्त मॅडम यांनी आम्हाला सुप्रीम कोर्टाचा रस्ता दाखवलेला आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टात जावा असं आम्हाला सुचवतात. हे किती दुर्दैवी बाब आहे.
चव्हाण साहेब, कोर्टाचा जो पर्याय आहे आता हा न्यायालयाचा, तर तो शेवटी नाईलाजाने पत्करावा लागेल का?
आज
शेवटी प्रशासन मानतच नाही म्हटलं तर ह्याला वेगळे मार्ग काय असू शकतील आता?
नाही ना, आम्ही परमपूज्य महात्मा गांधी त्यांचा पुतळा इथे ठेवून 9 तारखेपासून आम्ही उपोषण सुरू केलं आहे. आमचं शांततेने आम्ही करणार आहोत. दुसरं महत्त्वाचं, माऊली पवार साहेब सांगितले की चंद्रकांतदादा पाटील, अजितदादा मुख्यमंत्री यांच्यासोबत जे काही आता बैठकी होतील आमच्या, तर त्यामध्ये जर मार्ग नाही सुटला तर शेवटी शासन दरबार कोर्टामध्ये जाणार आहे.
न्यायालयाचा दरवाजा.
आणि कोर्टामध्ये आत्तापर्यंतचे इतके सगळे निकाल, कमीत कमी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट आहे, सगळे माझ्याकडे निकाल आहेत. फक्त फरक राहिलेला तटलेला देऊ नका, व्याजासहित द्या म्हणून आहे. आज व्याजासहित आता साधारण आमचं एक 300-350 कोटी रुपये देणं आहे. हे जर त्यावेळापासून धरलं व्याजासहित तर कुठल्या कुठं जाईल. पण आमचे कसं आहे, आम्ही या शहराचे नागरिक आहेत.
मॅडम, आज नाही तर उद्या महापालिकेला तुमचं देणं द्यायचंच आहे, पण तरी देखील महापालिका अशी का वाट बघते की तुम्ही रस्त्यावरती उतरावं, आंदोलन करावं आणि हे सगळे ज्येष्ठ नागरिकांनी नाहक मनस्ताप बाळगावा? आणि आता माऊली पवार साहेबांनी सांगितलं की इथल्या ज्येष्ठांना भोवळ आली किंवा हृदयविकाराचा त्रास झाला. महापालिकेची भूमिका काय दिसून येते? म्हणजे द्यायचंच आहे, आज नाही उद्या तुम्हाला द्यावं लागणारच आहे.
उदासीन आहे ते. आणि ते काय म्हणाले माहिती आहे का, तुमच्यापैकी यातले बरेच जण खाते प्रमुख होते, तर तुम्ही त्याच वेळेस का केलं नाही म्हणे. आमच्या वेळेपर्यंत पेंडिंगच नाही 11-12 सालापर्यंत, त्याच्यानंतर पेंडिंग आहे सगळं काही देणं आहे ते. आणि मग त्याला आम्ही कसे जबाबदार असू सगळे? आणि प्रशासन आत्ता जे कोणी कार्य करते आणि तरतूद करायला पाहिजे होती वेळोवेळी बजेटमध्ये आणि द्यायला पाहिजे आहे, ती केलेली तरतूद सुद्धा बजेटमधली पूर्णतया खर्च होत नाही.
आणि याद्वारे एक असं दिसून येतं की आपण म्हणतो इथं आता लोकप्रतिनिधी नाही आहेत, नगरसेवक नाही, म्हणजे जी बॉडी आहे ती नाही आहे. ती जर असली असती तर ही वेळ आली असती.
शक्यता कमीच होती ही वेळ यायची. बॉडीचे लोक विचारात घेऊन सगळं हे करायचे, टप्प्याटप्प्याने काय होईना ते देत होते आम्हाला. कुठलंही पेंडिंग ठेव, हे 2011 पासून आमच्या देय रकमा पेंडिंग राहिलेल्या आहेत.
एक आता म्हणतोय आपण की म्हणजे तिथं जर आपले लोकप्रतिनिधी असले असते तर प्रश्न मिटला असता. याचबरोबर शेवटी एक आहे की आपण म्हटलं महानगरपालिकेला आज नाही तर उद्या पैसे द्यायचेच आहेत.
ही जी आंदोलनाची भूमिका घेतली आहे ती प्रशासनाला पटली नाही म्हणून कुठेतरी तो राग काढला जातोय का?
नाही सर, याच्यामध्ये प्रशासनावर किंवा कुठल्याही आयुक्तावर आमचा विरोध किंवा नाराजीचा सूर नाही. आमच्या जे काय न्याय मागण्या आहेत त्यांनी मान्य करावं एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
मौली परस, शेवटचा प्रश्न की आता इथून पुढे काय?
इथून पुढं आत्तापर्यंत जे बसले ते हे सगळे पेन्शनर आहेत. इथून पुढं ड्युटीवर असणारे कर्मचारी त्यांच्यासाठीची पण लढाई हे पेन्शनर लढत आहेत, हे त्यांना जाणीव करून देऊ. ते सुद्धा लोक आमच्या लढ्यामध्ये सामील करून घेऊन आंदोलन अजून आंदोलनाची तीव्रता वाढवणार. आणि राज्य सरकारबरोबर जी बोलणं आहे ते आम्ही लोकप्रतिनिधीमार्फत चालू ठेवलेलं आहे. लवकरात लवकर एक आशय मिळेल तोडगा, नसेल तर ह्या आंदोलनाची व्याप्ती अजून प्रचंड वाढवणार. शहरातल्या नागरिकांना आमचा नाईलाज होईल वेठीस धरण्यासाठी आम्हाला धरावं लागेल.
राज्यस्तरावर खरं तर म्हणजे एक वरिष्ठ नेते मंडळींशी चर्चा चालू आहे आणि तिथून कुठेतरी संवादाच्या मार्गातून हा प्रश्न मिटेल असा एक आशावाद सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना वाटतोय. पण मुळामध्ये महानगरपालिकेला हे जे हक्काचं देणं आहे ते देणं बंधनकारक आहे आणि असं असताना जी काही चालढकल होतीये तर ती दुर्दैवी अशा पद्धतीची पालिकेची इमाने इतबारे सेवा करून जर त्याचं फळ असं मिळत असेल तर निश्चितच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये तो एक रोष जो आहे तर तो आपल्याला आंदोलनाच्या भूमिकेतून दिसून येतो. आंदोलन एवढ्यासाठीच की मागण्या मान्य होत नाहीयेत. हे सगळं करत असताना प्रशासनावरती कोणताही राग नाहीये. उलट बघता आता ह्या प्रशासनानं आपली जबाबदारी पार पाडावी आणि जो मुख्य मुद्दा मांडण्यात येतो की पैसा नाही, निधी नाही, तेव्हा अशी एक गोष्ट आहे की अन्य योजना असतील किंवा बाकी विकास कामं असतील तिथं मात्र पैसे असतात, प्रसंगी कर्ज काढलं जातं आणि हे सगळं होत असताना सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचं ज्या काही हक्काच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी पैसा नाही, हे कारण मात्र या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना परवडणारं नाहीये. शेवटी हे साखळी उपोषण सुरू आहे आणि आता आपण बघतोय की सहनशीलतेचा जो कडेलोट होतोय तर तो होताना दिसतोय आणि शेवटी अधिकारी कर्मचारी म्हणणं हेच आहे की आता झालं ते बास झालं, आता ह्याच्या पुढे मात्र हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि दुर्दैवाने अशी कुठली वेळ येऊ नये की उद्या महापालिकेचंच कामकाज ठप्प होईल असा कोणताही पवित्रा आम्हाला घ्यावा लागू नये. या बाबतीत लवकरात लवकर काय तो तोडगा निघावा अशा पद्धतीची भावना पेन्शन संघटना सोलापूर महानगरपालिकेच्या पदाधिकारी सदस्यांनी, आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. पालिका आयुक्तांनी प्रशासन प्रमुख म्हणून आता योग्य तो निर्णय घेणं या बाबतीत खरंच गरजेचं आहे, कारण शेवटी पालिकेचेच कर्मचारी जे त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं असेल तेच आहेत आणि त्यांना आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरावं लागू नये. सोलापूरसाठी आणि प्रशासनासाठी ही भूषणाबाबत नक्कीच नाही आहे आणि या बाबतीमध्ये पाऊल उचललं जावं हीच एक अपेक्षा आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या मनातल्या भावना BR न्यूजच्या माध्यमातून व्यक्त केल्या, याबद्दल त्यांचे मनपूर्वक असे आभार. धन्यवाद.